काय झालं?
एक मिनिट, बापरे, तू असा असा अचानक वीग नको ना काढत जाऊ.
काय? अरे पण मी रोज काढतो.
का? नाही नाही, एवढं भयानक दिसतं ते. घाल घाल तो, घाल घाल घाल.
अरे मग रात्री झोपताना मी
नाही नाही, घाल रे, ते बरं नाही दिसत. ही घाल. ए बापरे, अरे हे हे त्याच्यापेक्षा भयानक दिसतंय रे.
मुद्दामून करतेस ना तू? विचार नको ना असं करू यार. उद्या 5:30 उठायचंय मला, स्क्रिप्ट लिहायचंय, परत 7चं शूटिंग आहे.
हा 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 हा
ऐक ना विशू, ए विशू, 5:30चा गजर लावलाय, तो जर नाही झाला तर मला उठवशील प्लीज?
हा बरं ठीक आहे.
प्लीज प्लीज. आणि वीग आत ठेव ना, आतल्या खोलीत आत ठेव प्लीज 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 please please.
एवढ्या लवकर का झोपतोस तू? ठेव दे.
नीट वापरतो वीग आहे तो. केसांची मस्करी नाही बाळा, हा नीट असं असं नाही करतो, महागातला वीग आहे.
एवढं काय सोनं लागलंय? जन्माला आला तेवढा एवढा खर्च नसेल केला, एवढ्या ह्याच्यावर गेलाय. आज जाते.
जा आता, जा जा. आई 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 आई, देवा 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 देवा, सचिन मोठा, सचिन गोस्वामा, आई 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 आई, तुम्हीच रे तारणहार, तुमच्यामुळे चूल पेटते रे देवा.
आई समीर ए झोपला झोपला. सई हा माझा नवरा आहे बरं का, आणि ह्याचा ना आज वाढदिवस आहे. आज म्हणजे आता 12 वाजतील ना, 10 मिनिटच राहिलेत 12 वाजायला, तर त्याचा वाढदिवस आहे. मी ना त्याला विश करून असं सरप्राईज देणार आहे मोठं. झोपला ग बिचारा, काय ग बिचारा माझा नवरा, दिवसभर लोकांना हसवण्याचा केविलवाणा प्रयत्न करतो, दमून मागून झोपतो. म्हणाला झोपला तर हा संपला. झोपला की याच्यातला कुंभकर्ण जागा होतो, याला उठवायला हवं. नाही काहीतरी करून याला उठवायला हवं. काय बरं कसं बरं उठवायचं? मी ना काहीतरी करते आणि याला उठवते. तो उठला ना बापरे संपलं, बापरे. नाही नाही काहीतरी कर.
ए काय चाललंय? कोणाशी बोलते? भिंतीशी काय बोलतेस तू?
नाही नाही काही.
जरा शांत हो ना, झोपलोय ना मी. जरा प्लीज, खूप दमलोय ग मी.
ओके सॉरी. तू ऐकलंस का मी काय बोलले ते?
काय काय 12 वाजता काय
म्हणजे मी जे काय आता बोलले 12 वाजता बरं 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 झोप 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 झोप.
काय आहे, काय काय आहे तुझं? हा,
ते डोरबेलचा आवाज
तुझ्या वडिलांनी असा काढला होता पुच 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 असा आहे आवाज तो.
तसं नाही रे, ते तू काढतोस ना तुझ्या स्किट मध्ये तसा आवाज,
आता नको ना, आता झोपायचं ना, 11:45.
असाच असाच काढतोस ना.
असा काढतो मी अख्खा महाराष्ट्र ज्याच्यावर लुब्ध आहे तो असा आवाज आहे.
असंच करतोस ना तू? काय काय काय
अरे बाप, लुब्ध अख्खा महाराष्ट्र.
काय रे लुब्ध?
अरे बाप, एवढी काय रिॲक्ट होतेस?
नाही नाही, म्हणजे कसं कसं करतो तू?
अरे आवडतो लोकांना तो, असा नाही तो आवाज. फालतूगिरी करू नकोस तू, कळलं ना?
नाही, कसा कसं असतं?
मेहनत आहे त्याच. एक मिनिट, असा अपमान करायचा नाही माझ्या आवाजानं, सांगून ठेवतो तुला मी.
काय काय हे आपण नाही ना म्हणून
हा असा आहे. तू का मला काढायला लावतेस रात्री?
काढतो.
का काढायला लावतेस? झोपू दे ना ग.
मला खूप आवडतो तुझा हा आवाज खरंच.
ऐकतेस का तू जरा?
हा
अगं डोळे लाल होतील ग दुसऱ्या दिवशी माझे. प्लीज आता झोपू दे मला, प्लीज डिस्टर्ब करू नकोस.
समडा झोपतो काय?
चला झोपू दे ना, चला. गुड नाईट.
उठ ना सोम्या, सोम्या उठ ना. ठीक आहे, मी अजून 8 मिनिटं राहिली. ओ ओ नो, ऐक ना, मला वाटतं ना मी ना ती डोर बेल ना आपली मेन डोरचं लॅच आहे ना ते नीट बंद नाही केलं, जरा बघून ये ना प्लीज.
काय आहे? तू जाऊन बघून ये ना, मला कशाला सांगते? झोपलोय ना मी.
नाही नाही, मी हे करते ना, श्वसन करते ना.
अरे मग जाता जाता श्वसन कर ना. काय फुफ्फुस इकडे ठेवून जाणार आहेस का? जा ना, जाता जाता कर ना श्वसन.
कर ना एवढं का, जा ना बघ ना, जा ना बघ, लॅच लावले का बघून ये ना.
अरे मी नाही जाणार, मी जाणार नाही. अरे मी नाही जाणार, तुझं काम आहे, तू जाऊन बघून ये.
माझं काम तुझं काम. एक मिनिट, आता या विषयावर पण बोलूया. संसार दोघाचा आहे ना.
मी जाणार नाही.
ठीक आहे, ओके, नको जाऊस. ठीक आहे, मग दरवाजा उघडा राहिला, चोर बी राहिला, त्याने तुझा वीक चोरला, तर मला सांगू नको.
वीक कशाला चोरेल तो? चोर येऊन फक्त वीक चोरेल माझ.
ए तसं नाही, अगदी वीक चोरणार असं नाही, पण समजा बाई कपाटात दागदागिने काढले आणि मग त्याच्या लक्षात आलं की अरे हे नेण्यासाठी आपण कापडी पिशवी आणलीच नाही, आणि पटकन ते वीक मध्ये दागिने टाकले आणि चोरून घेऊन गेला तर?
वीकवर कशाला आहे तुझं? वीकचा काय संबंध आहे? पिशवी आहे का वीकमध्ये?
You never.
वीकवर वीक काही असं होणार नाही, सांगून ठेवतोय.
नाही हे बघ, मी कसं ना, मी ऐक, अरे मी शंका वर्तवली.
काहीही असं होणार नाहीये. नाही नाही, काही वीकला काही होणार नाही.
कसं आहे लेखक, ऐकून तर घे.
वीक काही चोरीला नाही
अरे लेखकाची बायको आहे ना, त्यामुळे चारी दृष्टीने विचार करतेय.
आहे ना. मी विचार करा, तू नको करूच विचार. वीक नाही होणार, वीकला काही होणार नाही.
ठीक आहे, तुला असं वाटतं ना काही होणार नाही, ठीक आहे, मग नाही होणार.
वीकला कसं काय होणार वीक? हा मी जाऊन बघतो यार, थांब जरा. हा इथे झालंय, सगळे लॅच लावले आहेत आता. आता मला झोपू दे बा प्लीज, जागतो मी. उद्या सकाळी उठायचंय मला, शूटिंग आहे माझं, स्क्रिप्ट लिहायचंय.
ठीक आहे, झोप. एवढ्या लवकर काय झोपायचं असतं पण माणसाला. अरे अरे ऐक ना, मला काय वाटतं माहितीये का, ऐक ना, मी आहे ना जरा गॅस बंद करायचं विसरले, जरा पटकन बघून ये ना.
तू जा, तू जा, मी नाही उठणार आता.
ऐक ना, बघ ना, ऐक ना, बघ ना. अरे मी माझ्या पायाला क्रीम लावली ना, त्यामुळे उठता येत नाही, बघ ना.
पायाला क्रीम लावलेस, तोंडाला काय बूट पॉलिश लावणार आहेस?
हा, या थुकरटपणामुळेच इतरांना LED मिळतो आणि तुम्हाला नटराजाची मूर्ती मिळते.
एक मिनिट, अभिमानाची गोष्ट होती ती, मला आनंद झालेला होता.
दिसला तरी चेहऱ्यावर होता चेहरा, उगाच काय दिसला का चेहऱ्यावर? विचारा सगळ्यांना, दिसला?
हातभर चेहरा असा पडला होता खाली.
चल झोपू दे मला. चल चल.
हा
I I I I ग, TRP partner बदला रे. I I I
काय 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 सोम्या, मला वाटतं ना, समीर ऐक ना, मला वाटतं दूध फ्रीज मध्ये ठेवायचं राहिलं, जरा बघून ये ना. उठ ना, उठ ना,
मी ठेवणार नाहीये, खूप झालं तुझा, सगळी कामं तुझी मला सांगतेस तू.
जा ना प्लीज, बघ ना, बघ ना.
मी नाही जाणार आता, खूप झालं तुझं. नाही नाही जाणार.
मला काय वाटतं माहितीये का, मगाशी तुम्हाला वीक ठेवायला दिलास ना, तर म्हणजे मला असं वाटतंय की मी वीक फ्रीजमध्ये ठेवला दुधाच्या ऐवजी.
तू वीक फ्रीजमध्ये ठेवलास?
हा, पण ते वीकला काही तसं होणार नाही ना, म्हणजे
नाही, वीकला कसं काय होतं, केस आहेत ते, त्याला काय होतं,
हा नाही तसं काही होणार नाही म्हणा, पण समजा ती फ्रीजमधली आर्द्रता त्या वीकने अशी शोषून बिषून घेतली आणि तो खराब झाला,
त्याला काय नाही होणार. काय आर्द्रता बिद्रता अशी विगला लागून वीक काही नाही होणार, वीकला नाही होणार खराब.
खराब होऊ शकतो ना. ठीक आहे, तुला वाटतं ना नाही होणार, मग नाही होणार, मग काय नाही होणार, ठीक, नाही होणार तर नाही होणार. ओ
चला यार जाऊन बघून येतो यार. हे नाही,
आता मोजून ना 6-7 मिनिटं राहिलेली असतील, थोडासा वेळ काढायचा आहे. काय रे बघितलं का?
दूध फ्रीज मध्येच आहे.
आहे ना? हा हा
त्याच्या बाजूला भांडी घासायचा काथा ठेवलेला होतास तू.
हा बघ, मी म्हटलं ना काहीतरी काळंसारखं मी फ्रीजमध्ये टाकलं, काहीतरी घोळ जाणार. बरोबर, सॉरी सॉरी, आहे ना व्यवस्थित.
आता तुझ्या काय, मी तू पाया पडू का प्रत्यक्ष?
नाही नाही, बरं ऐक ना, ऐक ना, दार बंद केलंस ना
तुझी इच्छा आहे का? मगाशीच केलंय मी, मी मी 3 वेळा जाऊन केलंय, सगळं केलेलं आहे मी.
फ्रीजचं?
हो केलंय मी,
त्या हो मध्ये कॉन्फिडन्स पण नाहीये. जा चेक करून जा ना, बघून ये जा.
केलंय मी. दार बंद केलंय फ्रीजचं, बंद केलंय दार.
बघ मग वीक दुधामुळे खराब झाला तर मला सांगू नको.
काय नाही होणार, कसं कसं होतंय मला आठवते, दार बंद केलंय ते.
हा, पण मग बघ दरवाजा उघडा राहिला असेल तर मग विजेचं बिल जास्त आलं तर मला सांगू नको.
येऊ दे, मी भरेन.
बघ 20-25 हजार येतं.
50,000 आलं तरी मी भरेन.
हे माझ्यामुळे झालं असेल तर मला खूप ऐकवलं असतंस Tu.
असू दे, I can afford, मी भरेन, 50,000 रुपये भरेन.
ठीक आहे, तुला हरकत नाही तर मला काहीच हरकत नाही.
दार बंद आहे तर मला सांगते यार, 50,000 आलं तर वाट लागेल यार.
<laughs> चला आता थोडाच वेळ काढायचा आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही. Good job.
काही नाही, सगळं झालेलं आहे, कळलं का? आणि आता हा वेग आहे ना, मी इथेच ठेवतो.
अरे
नाही, डोळ्यासमोरच राहू दे, सारखं ना आत जायला लागतं ना, पाय दुखायला लागले. 7-8 किलोमीटर चाललोय मी आत्ताच्या. म्हणून झोपू दे आता मला.
समू आता 5 मिनिटासाठी कशाला झोपतो?
काय कसली काय चाललंय मगापासून तुमचं?
ए 5 मिनिटांनी बाबा मज्जा आहे बुवा, एका माणसाची मज्जा आहे, आम्हाला तर काहीच नाही.
काय चाललंय तू कशाबद्दल म्हणतेस तू?
सोमू एवढी झोप आली सोमू. समीर तुझा वीक कुठे आहे रे? वीक समू तुझा वीक मी असं विंचरून ठेवू?
हात लावायचा ना त्या विगला.
मी स्वच्छ, हा मी तुझं उद्या शूटिंग, हा हा बरं, मी शूटिंगला जाणार आहे ना, तर मी असं विंचरून विंचरून ठेवते ना.
हात माझा विग महागातला विग आहे, हात लावायचा नाही त्याला. अख्खं करिअर त्याच्यावर अवलंबून आहे ना. नको ना करू हे, मी करतो ना.
मग किती राड झालाय, मला तशी झोप येत नाहीये ना.
बरं कर, पण मला झोपू दे, पण नीट करा ते, कळलं का?
हो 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 बरं.
महागातला विग आहे तो.
जरा ओला झालाय, मी ना हे सुकट टाकते इकडे या साईडला, म्हणजे मग काय होईल. समीर ऐक ना, तुझा वीक खिडकीतनं खाली पडला.
22व्या मजल्यावरून खाली टाकलास तू माझा वीक.
हा, मी टाकला नाही, पडला.
अरे एक अक्कल आहे का तुला? 22
नाही नाही नाही, 12 वाजले, 12 वाजले, 12 वाजले, 12 वाजले, 12 वाजले, 12 वाजले.
अगे माझे कधीच वाजवलेत 12.
या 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 या.
Happy birthday to you, happy birthday. उचला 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 उचला.
अरे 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 काय
हे बर्थडे बॉयचा बर्थडे बॉय.
38.
बर्थडे बॉयचा बर्थडे बॉयचा.
हा,
अरे उचला उचला त्याला उचला. अरे काय चाललंय? अरे ए
खाली खाली खाली. 2 3. ये.
अरे अरे
अरे
अरे वा वा वा.
वा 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 वा. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday,
Happy birthday,
हे काय आहे सगळं?
birthday, happy birthday. अरे 10 तारीख आहे ना, 10 तारीख आहे, तुझा वाढदिवस आहे. Happy birthday.
अगं आज 10 एप्रिल आहे.
हो
अगं भवाने माझा वाढदिवस 10 मे ला आहे. हे काय आहे सगळं? जाडी भवानी आगाऊ.
खांडेकर विचार आहे, एका महिन्याने याच वेळी भेटूया.
खर्च कशाला करायला लावला टकल्या?
माझं काही नाही, यांच्यामुळे झालेलं आहे.
12 वाजेपर्यंत जागे राहून मूर्खासारखे.
Sorry
तुझ्या बायकोला अक्कल नाही, तुझ्या बायकोला माहिती नाही तुझा वाढदिवस कधी आहे.
नाही,
जा तिकडे.
sorry
मला माहित नव्हतं.
फालतू साला.
हे पण
चुप.
sorry sorry
माझ्यासाठी नवीन.
हे घे आता, हे घे.
sorry sorry.